बघा, इंग्रजी व बुद्धिमत्ता सराव प्रश्नपत्रिका क्रमांक तीन तुमच्या हातात आहे. आज आपण त्याचं स्पष्टीकरण बघणार आहोत. Question number one, solve the following riddle. R I double D L E, riddle म्हणजे कोडं. रिडल म्हणजे कोडं. मग काय कोडं दिले? Solve, S O L V E, solve म्हणजे सोडवा. I am small insect, insect म्हणजे किडा. I N S E C T, मी एक किडा आहे, स्मॉल किडा आहे. I fly here and there, fly म्हणजे उडणे, मी इकडून तिकडे उडतो. I suck honey from flower म्हणजे शोषून घेणे. S U C K, suck, suck म्हणजे शोषून घेणे. फुलातला honey, H O N E Y, honey म्हणजे मध, शोषून घेतो. Who am I असं तुम्हाला कोड आहे आणि पर्याय दिलेत. A bird, a honey bee, a mosquito, a house fly. यांचे अर्थ माहीत पाहिजेत मग त्यासाठी तुम्हाला. अ बर्ड म्हणजे पक्षी, अ हनी बी म्हणजे मधमाशी, मॉस्किटो म्हणजे मच्छर आणि अ हाऊस फ्लाय म्हणजे घरातली घरमाशी. तर मग ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? एक, दोन, तीन, चार पैकी दोन. कारण मधमाशी काय करते? इकडून तिकडे उडते. ती काय करते? फुलातला मध जो आहे तो शोषून घेते, असं त्याचा अर्थ आहे. म्हणजे आपल्याला काय झालं पाहिजे? शब्द पाठांतर पाहिजेत, त्या प्रश्नातले शब्द समजले पाहिजेत, मगच त्याला तुम्हाला पर्याय शोधता यायला सोपं जाणार आहे. क्वेश्चन नंबर टू बघा. Fill in the blank. Fill in the blank म्हणजे रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. The boy had dash dash very strict uncle. मग ॲन येईल, अ येईल, द येईल का नो आर्टिकल येईल? म्हणजे हा जो क्वेश्चन आहे तुम्हाला आर्टिकलचा आहे. मग आर्टिकल कोणते कोणते आहेत उपपद? अ, ॲन आणि द. अ कधी वापरतात? जेव्हा ज्या शब्दाच्या पुढं वापरायचे त्या शब्दाची सुरुवात A E I O U या स्वरांनी झाली तर तिथं ॲन वापरतात. आणि व्यंजनाने जर सुरुवात झाली त्या शब्दाची, दिलेल्या शब्दाच्या अगोदर जिथं श जिथं आपल्याला रिकामी जागा दिली त्याच्यानंतरचा जो शब्द आहे त्याची जर सुरुवात A E I O U हे स्वर सोडून इतर ए बी सी डीनं झाली, अल्फाबेटनी झाली, तर त्या ठिकाणी आपण ए वापरतो. आणि द कधी वापरतो आपण? द जे जगात एकमेव आहे, म्हणजे द सन आहे की नाही, सन, मून, अर्थ आहे की नाही, एखाद्या देशाचं नाव आहे ना. म्हणजे जे जगामध्ये एकमेव आहे, अद्वितीय आहे, त्याच्या पुढं आपण द वापरतो. काय वापरतो? द वापरतो. मग आता व्हेरी, व्हेरीच्या स्पेलिंगमध्ये व्ही ई आर वाय स्पेलिंगची सुरुवात कशाने झाली?
व्ही न झाली. मग तिथं काय येईल? ए येईल का ॲन येईल का द येईल? काय येईल? मी आता काय सांगितलं? ए ई I O U ह्या पाच स्वरांनी जर स्पेलिंगची सुरुवात झाली तरच ॲन वापरायचं, नाहीतर काय वापरायचं? ए वापरायचं. मग काय येईल इथं? The boy had dash dash very strict uncle. सांगा की पटपट उत्तर, जोरात सांगा. आता इथं ए जरी वापरलं तर उच्चार अ होईल. The boy had a very strict uncle. A कधी वापरायचं आणि ॲन कधी वापरायचं कळलं का? कधी वापरायचं ॲन? शंभर टक्के हा प्रश्न असतो तुम्हाला परीक्षेमध्ये, ए ॲन दीवर. हां, जोरात सांगा जरा. ज्या शब्दाच्या स्पेलिंगची सुरुवात ह्या पाच स्वरांनी होते त्या शब्दाच्या पुढं, आणि हे पाच स्वर सोडून दुसऱ्या अक्षरांनी झाली तर ए वापरायचं. आणि द कधी वापरायचं? एकच आहे, जे जगात एकमेव आहे किंवा विशेष आहे, विशेष आहे त्याच्यासाठी द वापरायचं. बघा question number three, find the odd man out. सांगा ह्याचा उच्चार अर्थ काय होतो? Find the odd man out म्हणजे चुकीचा किंवा वेगळा पर्याय निवडा. Careful carefully, beautiful beautifully, fast fastly आणि लाऊड लाऊडली. काय होईल मग वेगळं काय होईल? केअरफुलचं केअरफुली होतं का? होतं. <coughs> म्हणजे एल वाय प्रत्यय लागल्यावर केअरफुल्ली म्हणायचं. ब्युटिफुलचं काय होतं? <coughs> ब्युटिफुली होतं. फास्ट फास्टली, फास्टली होत नाही. आणि लाऊडचं लाऊडली होतं. मग कुठला पर्याय चुकीचा आहे? तिसरा पर्याय चुकीचा आहे. एल वाय प्रत्यय लागल्यानंतर त्याचं हे होतंय. एकच दोन. चौथा प्रश्न बघा. चौथा प्रश्न चौथा प्रश्न बघा, बरोबर आहे. फास्टचं फास्टली हे चुकीचं दिले त्यांनी. त्यानंतर चौथा प्रश्नामध्ये चित्रात हे काय दिलेली आहे? गाय आहे, काऊ आहे. आणि म्हणले look at the picture and choose correct option. म्हणजे काय रे? म्हणजे काय करायचं? पटापट सांगा, मला वेळ जातोय, पटपट सांगा, मोठ्यानी सांगा, मला ऐकू येत नाही इथं.
करेक्ट म्हणजे योग्य. Look at the picture म्हणजे पिक्चरचं निरीक्षण करा, चित्र बघा. The cow graze, the cow is grazing, the cow grazed, the cow was grazing. मग G R A Z E, graze म्हणजे काय? चरणे. काय मग सांगा, चारही वाक्यांमधलं कुठलं वाक्य करेक्ट आहे, ग्रॅमॅटिकली करेक्ट आहे? गाय चरत आहे, जेव्हा चरत आहे, करत आहे, असं जेव्हा त प्लस आहे, त प्लस आहे असे जेव्हा वाक्याची रचना असते तेव्हा त्या वाक्यामध्ये is plus I N G प्रत्यय लागतो. I N G पण यायला पाहिजे आणि इज पण यायला पाहिजे. मग कुठला पर्याय बरोबर आहे? कुठला? दुसरा पर्याय बरोबर आहे. त्याच्यामध्ये is plus I N G आले म्हणून करेक्ट ऑप्शन आहे पर्याय क्रमांक दोन. आता क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा सगळ्यांनी. Choose the correct sentence for seeking permission. म्हणजे सिकिंग म्हणजे घेणे, परमिशन घेण्यासाठी कोणतं वाक्य बरोबर आहे? करेक्ट म्हणले ना. Have you a pencil? कोणतरी चालले तिथं टेबलाच्या खाली, कोण काय करायला लागले? हॅव, बोट ठेवा सगळ्यांनी प्रश्नावर. Have you a pencil म्हणजे आपल्याला परमिशन मागायची आहे, म्हणजे काय परमिशन म्हणजे परवानगी. Pay attention, I am sorry, can I attend your birthday? सांगा मग कोणता पर्याय बरोबर येईल? पाचपैकी परमि पाचपैकी परमिशनसाठी कुठला पर्याय बरोबर येईल? परमिशन घेण्यासाठी त्याची सुरुवात कॅन न होते. कशानं होते? Can I go, मी जाऊ शकते, ही परवानगी झाली ना कॅन. जेव्हा परमिशन मागायची असते, म्हणा सगळ्यांनी,
जेव्हा परमिशन मागायची असते
तेव्हा त्या वाक्याची सुरुवात
तेव्हा त्या वाक्याची सुरुवात
कॅन या शब्दाने होते.
कॅन या शब्दाने होते.
परमिशन can असं लक्षात ठेवायचं, परमिशन can, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. समजलं इथपर्यंत? सहावा क्वेश्चन बघा. Your friend got first rank in the examination म्हणजे काय रे? First rank in the examination म्हणजे काय? पटपट सांगा. एक्झामिनेशन म्हणजे काय अर्थ होतो? परीक्षा. फर्स्ट म्हणजे मग तुमच्या मित्राने पहिली पहिला नंबर मिळवलेला आहे परीक्षेमध्ये. अर्थ समजला पाहिजे क्वेश्चनचा. What expression will you use? Use म्हणजे वापरणे, एक्सप्रेशन म्हणजे हावभाव. तुम्ही त्यासाठी कुठला भाव वापरताल ह्या चारपैकी? Very bad, how nice, sorry, how sad. काय म्हणणार चारपैकी त्याला? का त्यानं पहिला नंबर मिळाल्यावर तुम्ही व्हेरी बॅड म्हणणार? नाही. काय म्हणणार आपण? How nice, किती छान. नाईस म्हणजे छान, हाऊ म्हणजे किती, किती छान. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. सातवं, How will you greet your friend at five P M? Greet, G R double E T, म्हणजे how will you greet your friend, तुमच्या मित्राला संध्या, पी एम म्हणजे संध्याकाळचे पाच आणि ए एम म्हणजे सकाळचे पाच, म्हणजे पहाटेचे. तुमच्या मित्राला जर ग्रीट तुम्ही भेटलात संध्याकाळी पाचला, तर ह्या चारपैकी तुम्ही त्याला काय म्हणाल? Good morning, good afternoon, good noon का गुड इव्हिनिंग? जरा सांगा. Good morning. आता मला सांगा, गुड मॉर्निंग कधी म्हणायचं असतं? दुपारी बाराच्या आधी. दुपारी बाराला काय म्हणायचं? बाराच्या नंतर. दुपारी बाराच्या नंतर एक चार वाजेपर्यंत धरा. दुपार आहे, ऊन आहे, तोपर्यंत काय म्हणाल? Good afternoon. आणि संध्याकाळी पाच, सहा, सात, आठ, नऊ पर्यंत काय म्हणायचं? इव्हिनिंग म्हणजे सायंकाळ, संध्याकाळ, त्याला म्हणायचं गुड इव्हिनिंग. आणि गुड नाईट कधी म्हणायचं? रात्री झोपताना. मग तुम्ही दहाला झोपा, अकराला झोपा, बाराला झोपा, त्यावेळेला तुम्ही काय म्हणायचं? Good night. मग इथं पा पाच वाजता म्हणले, मग काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक चार. आता आठवा, नववा, दहावा क्वेश्चन जो आहे तो ह्या पॅराग्राफवर आधारित आहे. पॅराग्राफ सगळ्यांना वाचायला आला पाहिजे. Swaraj is my birthright and I will have it. स्वराज्य हा माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. The person who asserted this was Lokmanya Bal Gangadhar Tilak. Bal Gangadhar Tilak was born, born म्हणजे जन्म घेणे, born on eighteen fifty six. At that time the British ruled over India. People did not like this British rule. असं वाचायला आलं पाहिजे. तक्ता वा उतारा वाचला? दिलेला पॅराग्राफ वाचला का सगळ्यांनी? आता ह्याच्यावर आधारित क्वेश्चन आहेत बघा. People of India did not like, काय आवडत नव्हतं? Bal Gangadhar Tilak, Swaraj, British people, British rule.
शेवटच्या ओळीत डायरेक्ट उत्तर दिले बघा, पीपल did not like. तिथून पुढचं उत्तर, लाईकच्या पुढं जे उत्तर आहे ते उत्तर आपल्या पर्यायातलं पाहिजे. आलं का सगळ्यांना? शेवटच्या ओळीत बघा. म्हणून पर्याय क्रमांक चार हे त्याचं काय आहे? उत्तर आहे. पुढं बघा, Question number nine. Swaraj is my birthright. Who said this? कोण म्हणलं? सेड म्हणजे म्हणालं. कोण म्हणालं? हू म्हणजे कोण, सेड म्हणजे म्हणालं. Indian people, British people, Gangadhar Tilak, none of this. कोण म्हणालं Swaraj is my birthright?
Bal Gangadhar Tilak.
मग पर्याय क्रमांक तीन. किती जणांना समजतंय उतार्यावरचे प्रश्न? नक्की ना? त्यासाठी वाचायला आलं पाहिजे उतारा. आता क्वेश्चन नंबर टेन बघा. ॲज ब्रिटियन म्हणजे ब्रिटियन लोकांना ब्रिटिश म्हणतात. ब्रिटन म्हणजे काय? इंग्लंड देश. कुठला देश? त्या लोकांना ब्रिटियनला म्हणतात ब्रिटिश. मग इंडियाच्या लोकांना काय म्हणायचं? इंडिश, इंडियन, इंडिया का इंडो?
इंडियन.
इंडियन. भारतात राहणारे ते कोण असतात? इंडियन. छान. पुढं बघा, बारावा question. Choose from the alternative what is related to the message. म्हणजे हा मेसेज वाचा आधी. Go slow and save your life. वाचला मेसेज? मग ह्या मेसेजमध्ये तुम्हाला काय म नेमकं समजलंय? ड्रायव्हिंग म्हणजे कशाच्या संदर्भात आहे हा मेसेज? रिलेट म्हणजे संबंध. कशाच्या कशाशी संबंधित आहे? ड्रायव्हिंग, फूड, लर्निंग का प्ले? कशाच्या संदर्भात वाटते तुम्हाला हा message? Go slow. Go slow म्हणजे काय रे? गो स्लो, हळू हळू जा. अँड सेव्ह, सेव्ह म्हणजे वाचवणे. एस ए व्ही, सेव्ह म्हणजे वाचवणे. Your life, L I F E, life म्हणजे काय रे? जीवन. हळू जा आणि तुमचं जीवन वाचवा. मग कशा संदर्भात वाटते आपल्याला हे? ड्रायव्हिंगच्या संदर्भात आहे.